रेल्वे संदर्भाच्या आढावा बैठकीमध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी विभागीय रेल मंडल अधिकारी विजयकुमार गुप्ता आणि इतर रेल विभागीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक रेल विभागीय मंडल कार्यालय, नागपूर येथे दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान घेतली. या बैठकीत भंडारा गोंदिया जिल्ह्यातील विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली आणि रेल्वे विभागातील अनेक समस्या उघडकीस आल्या. बैठकीत अमृत भारत रेल परियोजनेच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. खासदार पडोळे यांनी सांगितले की, या प्रकल्पातील कामे केवळ लिपापोती स्वरूपाची आहेत. जुन्याच कामावर नवीन काम दाखवत आहेत. कामे अतिशय वेगाने केली जात आहेत, पण त्याचा दर्जा निकृष्ट आहे. काही फोटो आणि व्हिडिओ दाखवून त्यांनी रेल्वे विभागाची पोलखोल केली. तसेच रेल्वेचे बांधकाम जुने असून त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना खासदारांनी दिल्या. भंडारा शहराच्या मध्यभागी रेल्वे पटरीखाली जागा आहे. जी जागा रेल्वेने रस्त्याच्या विकासासाठी दिल्यास शहरातील वाहतुकीची समस्या सुटू शकते. खात रोड, म्हाडा कॉलनी, शुक्रवारी वार्ड या भागांना राष्ट्रीय महामार्गाशी जोडणारा हा रस्ता भंडारा शहरातील सर्वात मोठा रस्ता बनेल. यासाठी भंडारा नगर परिषदेच्या प्रस्तावाला विभागीय मंजुरी देण्याचे आदेश खासदार पडोळे यांनी विभागीय अधिकाऱ्यांना दिले. तसेच रेल्वेच्या जागेवरील अतिक्रमण हा चिंतेचा विषय असल्याचे खासदार पडोळे यांनी चिंता व्यक्त केली. या बैठकीत रेल्वे विभागातील कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली असून कामे नियोजित आणि दर्जेदार पद्धतीने करावीत, तसेच कर्मचारी सुविधा सुधारण्याच्या बाबतीतही योग्य तो विचार करावा, असे निर्देश खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिले आहेत. रेल्वेच्या विकासासाठी आणि कर्मचारी कल्याणासाठी पुढील काळातही असे आढावा बैठक घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी विभागीय रेल मंडल अधिकारी विजयकुमार गुप्ता यांच्यासमक्ष कामात तत्परता, सुधारणा, प्रामाणिकपणा आणण्याचे आवाहन सर्व उपस्थितांना यावेळी केले. रेल्वे स्टेशनवर स्वच्छता ठेवावी, असेही यावेळी सांगितले.